सोलापूर शहरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव, किल्ला बाग परिसरात कावळा, घार, बदक आदी पक्ष्यांचा अनैसर्गिकरित्या मृत्यू झाला होता. या संदर्भातचा अहवाल भोपाळ येथील High Security Animal Disease Laboratory या प्रयोगशाळेकडून प्राप्त झालाय. याद्वारे सोलापूर शहर जिल्ह्यात बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान प्रतिबंधित क्षेत्र जाहीर करून तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत. त्यामुळे प्रशासन आता चांगलेच कामाला लागले आहे. छत्रपती संभाजी महाराज तलाव परिसर व किल्ला भाग परिसर येथे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्या परिसराच्या 1 ते 10 किलोमीटर त्रिज्येतील क्षेत्रात प्रतिबंधित भाग किंवा सतर्क भाग म्हणून घोषित करण्यात आलाय. बाधित क्षेत्राच्या ठिकाणी नागरिकांच्या हालचाली व इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सोलापूर शहरातील दोन्ही बाधित परिसरांची 2% सोडियम हायपोक्लोराईड किंवा पोटॅशियम परमॅंगनेट यांचा वापर करून निर्जंतुकीकरण करण्याचे काम सुरू झाले आहे. प्रभावित क्षेत्राच्या 10 किलोमीटर परिसरातील कुक्कुटपालन पक्ष्यांचे सर्वेक्षण करून त्याचे नमुने तपासण्यासाठी पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांना आवश्यकतेनुसार महापालिका आरोग्य विभाग, पोलीस विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, वन विभाग, जलसंपदा विभाग व परिवहन विभाग यांना आवश्यकतेनुसार मनुष्यबळ व यंत्रसामग्री पुरवठा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या आजाराचा प्रसार इतर ठिकाणी होऊ नये यासाठी आजारी असलेल्या अथवा मृत्यू झालेल्या पक्षाचे नमुने तातडीने तपासणीसाठी पाठवावेत, त्याचा अहवाल प्राप्त करून खात्री करावी अशा सूचना पशुसंवर्धन विभागाला देण्यात आल्या. मृत पक्ष्यांची विल्हेवाट शास्त्रोक्त पद्धतीने लावण्यासाठी किमान 3 फूट खोल खड्डा खोदून त्यामध्ये चुना पावडर टाकून पक्ष्यांना पुरवण्याची प्रक्रिया पूर्ण परवानगीने करावी अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत.